बार्शी तालुक्यातील गौडगांव ते भालगाव रस्त्याचे काम सुरू, पण रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. सविस्तर बातमीपत्र. दिनांक 18/2/2026 वार बुधवार. गौडगाव आणि भालगाव मधील ग्रामस्थ सांगत आहेत, रस्त्यावर खडी हातरून डांबर टाकून कामाला सुरुवात, जे की खडीच्या अगोदर रस्त्यावरील माती काढली जाते व नंतर डांबर टाकून त्या ठिकाणी खडी हातरले जाते. आणि हाच प्रकार पत्रकारांनी जाऊन पाहिला असता त्याखाली डांबर टाकलेले दिसून आले नाही. तसेच PWD वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला असता अधिकारी कामावर नसताना काम चालू आहे. या ठिकाणी PWD ऑफिसचा कुठलाही अधिकारी कामावर नव्हता आणि याच कामाची तक्रार भालगाव ग्रामस्थ आणि गौडगाव ग्रामस्थ करत आहेत. रस्त्याचे काम जर चुकीच्या पद्धतीने आणि निष्काळजीपणाने होत असेल तर याला PWD जबाबदार असेल असे सांगितले जाते. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
उतरत असतंय.
तुम्ही काय म्हणतो माहिती आहे का? तुम्ही डांबर टाकला म्हणता का?
चिटकून बसत असतंय सगळं.
ह्याच्यात काय फायदा आहे का डांबर टाकून, मला सांगा?
हा?
मातीत डांबर टाकून.
अहो, पण ही कशासाठी असते डांबर माहिती आहे तुम्हाला?
कशासाठी असते?
ही खडीला खडी चिटकून राहण्यासाठी थोडं असते खाली डांबराचं हे, टॅकवाट.
मग खडीला खडी चिटकेलंय का?
अहो, मग तसंच असतंय. टॅकवटला डांबर किती असते तुम्ही कुठल्या बी अधिकाऱ्याला विचारा, टॅकवटला डांबर किती. ह्याव का हे?
दाखवा की.
ह्याव का हे टिपकं दिसलं का तुम्हाला?
कुठं दाखवा की मला तुम्ही, हा, दाखवा.
ह्याव का हे टिपकं जे आहे डांबराचं?
अहो, डांबर नव देवा, हे रस्ता आहे, रस्ता ही.
मग काय ते? अहो, डांबराचे टिपके आहेत ही सगळे खाली.
अहो, ही रस्ता आहे, नीट बघा की रस्ता आहे बघा, असं करायला कुठं डांबर टिपकं?
अहो, ही आता ही काय होत?
अहो, ही रस्ता आहे ही बघा. अहो, ही रस्ता आहे बघा समोर, बघा की रस्ता तुम्हाला दिसतोय का नाही बघा?
अहो, ही अहो, रस्ताच आहे, पण हे असं टिपकं असतात ना, टिपकं असतात डांबराचं.
बघा, ही रस्ता आहे.
ह्याला काय बाबा असं या बीबीएम सारखं एवढं डांबर नसतं त्याला.
तुम्ही ऐका माझं, ही रस्ता आहे तुम्हाला सांगतो बघा. हा, आहे का रस्ता आहे?
ह्याव काय?
नाही नाही, रस्ता आहे ना, तुम्ही आता बघितलं का नाही?
रस्ता डांबर मारलेलाच आहे म्हणतोय मी.
आहे का काही?
मी काय तुम्हाला खोटं सांगणारच नाही ना.
हे आहे का कुठं आहे डांबर दाखवा की मला.
आहे ना, आता ही काय ही टिपके?
अहो, हे डांबर नाही, रस्ता आहे.
त्या कोटला फक्त टिपके असते ते. ही काय बाबा तुमचं बीबीएम सारखं डांबर नसते खाली.
अहो, अहो, ही रस्ता आहे हो, डांबर नाही होय.
अहो, ही काय आता हे असं टिपकं?
अहो, हे रस्ता आहे म्हणून सांगतो तर, हो का बघा, हो का.
अहो, ही माती पडलेली असते खाली, ह्याच्यावर परत जाते.
अहो, ही रस्ता आहे हो, हे डांबर नाही होय.
पण टॅकवाट मारलेला आहे, भरपूर मारलेला आहे टॅकवाट सुद्धा, मी कमी मारलेला नाही. काय ते आता ते सांगा तुम्ही. अहो, ही डांबर मारलेलं असते हो असलं. हो का, ही टिपके दिसतात का तुम्हाला असे टिपके बारके बारके बारके?
कुठं आहे बारीक टिपकं नेमकं?
अहो,
ही टिपका नाही हो का, ही बघा.
अहो, मातीच येणार ना तुम्हाला हातात अशी खाली केल्यावर.
अहो, डांबर दाखवा मला, डांबर फक्त मारलेलं खाली.
ही टिपके नाही तर काय मग? ही काय डांबराचे टिपके असतात ह्याला फक्त.
कुठं आहे डांबर? हे कुठं आहे डांबर नंतर खाली?
त्या कोटला फक्त डांबराचे टिपके असतात.
अहो, खाली डांबर आहे का मला सांगा? हे काय हो का माती हो का ही?
कुठं माती नाही ही.
हे काय आहे?
अहो, मग आता खडीची माती होणार परत.
डांबर टाकले म्हणता ना तुम्ही?
हा, टाकले डांबर, मी डांबर टाकले बघा.
मग हे तर का दिसत नाही मग?
कसं दिसतं मग आता हे टॅकवटलं दिसत असतं डांबर टॅकवटचं, तर तरी बी दिसतंय तुम्हाला टिपकं सुरुवातीला काढलं तर.
हा, दाखवा, हा, दाखवा टिपकं.
काही ही दिसत टिपक.
हे डांबर आहे का? दिसतंय खाली? हे डांबर आहे का फक्त सांगा तुम्ही.
काय?
हे डांबर आहे का रस्ता आहे?
हो का?
हे डांबर आहे का रस्ता आहे फक्त सांगा.
डांबर टाकलंय, सगळं केलंय मी.
हा.
डांबर टाकलेलं आहे सगळं.
आता इथं कॅमेरा समोर तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही नाही म्हणता.
मग दाखवलं ते दाखवतो ना मग तुम्हाला. मग हे काय ही बारकेचे टिपके दिसतात तुम्हाला.
अहो ते रस्ता आहे, हे डांबर नाही, रस्ता आहे खालचा.
हा, अहो डांबरीवर मग ते दिसणार ना तुम्हाला.
हो काय रस्ता आहे?
अहो तुम्ही मोठ्या हायवेला तर गेला तरी त्या कोटला तसं दिसणार आहे तुम्हाला.
हा, अहो हे रस्ता आहे हो.
रस्ता असला तरी तसं दिसतंय.
दोन ठिकाण दाखवलं ना तुम्हाला मी, दोन ठिकाण दाखवलं ना तुम्ही.
हा, तुम्हाला दोन ठिकाणी मी डांबर दाखवलं टिपकं.
कुठे हे डांबर कुठं दाखवा बरं.
मग हे बारकं बारकं टिपकं असतं तर नाही काय असतं ते जारीनं मारलेलं असतं ते. ती काय बाबा स्प्रे नसतं डांबर टॅकवटला.
अहो पण डांबरच नाही इथं.
हा, हे काय ह्याला चिटकलेलं डांबर दिसत नाही का तुम्हाला? हो काही हे काय टिपकं, हे कुठलं डांबर आला हे सांगा तुम्ही. हे डांबर कुठलं आला आता?
अहो मी काय म्हणतो माहितीये का, ठीक आहे बा, थांबा आता हो का माझा तुम्ही हात बघा मला हे बघू शकता इकडे ऐका की तुम्ही डांबर टाकलाय म्हणता, खालची माती तशीच आहे का नाही?
नाही नाही, ही डांबर कुठलं आलं तुम्हाला आता? हो का? नाही नाही, हो का आता ही खडीला जी आहे ही हा कुठची?
खालची माती
अहो ही खडीची पुरा फोडू फोडू आता लॉलर फिरल्यावर काय होणार? बारकं खडच जाते ते, बुगा होते ते, असं टोक जास्त ती ती खडी बुगा होते. आता हे डांबर नाही तर काय आता सांगा मग.
आता मी दोन ठिकाणी तुम्हाला दाखवलं, मला सांगा डांबर दिसलाय का तुम्हाला खाली?
आता हे काय डांबर नाही तर काय सांगा तुम्ही. आता हे खडीला आलं कुठला डांबर आलं? न टाकता आलं का डांबर आता हे सांगा तुम्ही.
ही खडी बघा केवढी आहे आणि खाली बघा डांबर फक्त एवढा आहे फक्त, ऐका
अहो मग तसंच असतंय त्या कोटला. ही जी असते वरून तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आपण बीबीएमला मारलं ही खडी जाती खाली, डांबर खाली जाऊन पुन्हा फिट होत असते. टिपके नाही तर काय तर ही सगळे सांगा तुम्ही. ही काय झालेलं आहे? हे काय डांबर टिपके?
मग का तुमच्या इंजिनियरला बोलावं लागेल.
नाही, साहेबाला बोलून आपण हे करू काय.
म्हणजे तुमचं तिकडं काय म्हणजे जर ते होत असलं.
हा, आणि त्या कोट मारलेला आहे पूर्ण इथं. हो नाही.
तर म्हणलं राहुल गुरु बोलतो म्हणलं पत्रकार.
हां नमस्ते. हां बोला की.
इकडं ते गौडगाव मधनं भालगावला जाणार रस्त्याचं काम चालू आहे. इथं कोण आहे हो सर आपला अधिकारी?
बोला की, मीच आहे.
इथं रस्त्याचं काम म्हणलं कसं चालू आहे बघितलं का? इथं मला 2 दिवसाला फोन येतात, तुम्हाला सांगतो. मी आता आलोय कामावरती.
हां हां.
हां, इथले व्हिडिओ काय आलेत म्हणलं तुम्हाला टाकू का सर मी?
टाका की, टाका टाका टाका.
हां.
टाका टाका.
अहो, काय कामाची क्वालिटी मला सांगा. 3 महिने रस्ता टिकल का हो सर हे?
हं, हं.
हां.
टाका की, काय झालंय?
अहो, रस्त्यावर काहीच नाही तर तुमचा माणूस पण नाही. रस्त्याचं काम कसं चालू आहे तुम्हाला तर माहिती आहे का? मी रस्ता उकलून बघितला हाताने, तुम्हाला काहीच नाही, डांबर नाही, काय नाही, काय नाही.
बर.
खाली मोठ्याकडे हातरल्या, वरनं डांबर टाकलं, तुम्हाला सांगतो, वरनं स्थिती बुकटी टाकाय चालू आहे, झालं रस्त्याचं काम.
ठीक आहे. आणि तेवढंच आहे त्यात.
अहो सर, पण खाली डांबर काहीच नाही तेवढंच असं म्हणू नका तुम्ही.
एमसीएमचंच आहे फक्त लेअर.
व्हिडिओ जर टाकला का तुम्ही म्हणताल असलं काम असतं का म्हणताल. मी हाताने उकरला रस्ता पूर्ण.
हां हां, तसं. हां हां, तुम्ही खाली मला वाटतं लेअरमध्ये म्हणताय काय की एकच असं लेअरमध्ये.
हां. हां.
तुम्ही फोटो टाका, मी बोलतो त्याला आणि त्याच्याकडून बी फोटो घेतो, व्हिडिओ घेतो, त्यानं काय केलंय.
हां हां, या या. इथं कोण लावताय हो तुम्ही माणूस तुमचा?
हां हां. नाही हो, मी आता पुण्यात आहे, सी ऑफिसला आहे.
मग हे काम असंच का हो सर, मला सांगा बरं तुमच्यानं.
आता काय आहे? तिथं कोणी नाही सध्या.
अहो, म्हणजे इथं कोण अधिकारी नाही, काम चालू आहे, कसं पण चालू आहे काम. मला गावाचे लोक फोन करतात, मी आवर्जून बघितलं.
हां हां.
रस्त्याचं काम मी हातानं पूर्ण उकलं, तुम्हाला सांगतो. खाली चोपलेलं नाही, काय नाही, काय नाही, तुम्हाला सांगतो.
बर बर.
काल हातर आज लगेच चालू पण केलं टाकायला, तुम्हाला सांगतो. आता त्यांना सांगतोय तर कोण नाही का, तर कोण नाही म्हणते, माहिती आहे का?
हां हां. हां, नाही तिथं कोणीच.
हां.
मी इकडं आलेलो आहे सी ऑफिसला.
हां. मग आता हे काम असं चालू ठेवायचं सर?
नाही नाही, येतो ना मी उद्या, तुम्हाला फोन करतो.
अहो, पण रस्ता पूर्ण करून टाकायला त्यांना मला जर सांगतो ते काम चुकीचं ते तसंच चालू आहे त्यांचं काम उरकायला, माहिती आहे का?
हां हां.
हां, असं नाही हो सर, बरोबर आहे.
तर काय नाही नाही.
मला सांगा, एवढं मोठं सर सरकार खर्च करतोय, मला सांगायचं जर कोण बघाय अधिकारी नाही, काम रात्री जर पूर्ण व्हायला लागलं कसं व्हायचं हो सर?
माणसंच नाही, त्याला काय करणार आहे?
अहो सर, पण काम तुमची माणसं नाही, बरोबर आहे तुमचं, समजू शकतो मी, पण काम एका रात्री जर रस्ता व्हायला लागला कसं व्हायचं हो सर?
हो. आता त्याला काय करणार आहे आता?
हां, म्हणजे काम होऊ द्यायचं का असंच मग?
आता थोडीच आहे. तुम्ही काय म्हणताय तुमचं काय केलं ना, कॉम्पॅक्शन केलं ना?
अहो, तुमचा कोण अधिकारी पाठवावा, काम बरोबर आहे ना तेवढं तर बघावं. मी हाताने रस्ता उकरला मी सांगतो तुम्हाला, मी डांबर हातरलेला नाही मी सांगतोय.
बर.
कडी काल हातरले मोठी सर, तुम्हाला सांगतो, डांबर वरून टाकले आणि लगे बुकटी टाकून चालू काम आहे.
ठीक आहे, मी हां, मग काय तुमची अपेक्षा काय आहे त्यात?
हां,
तसंच असतं ना काम.
असंच असतंय का सर?
हो.
चालतं, ठेवू का मग फोन मी?
हो हो.